मोठी गुड न्यूज, मोठी अपडेट, मोठी बातमी समोर आलेली आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडकींच्या खात्यात पंधराशे रुपये, तर लवकरच लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये कधी जमा होणार आहेत, त्या संदर्भात ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे का, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि नवीन माहिती लगेच आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा वेळ स्किप करू नका, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे. तर पुढे बघा काय माहिती समोर आलेली आहे, त्या संदर्भात गुड न्यूज आहे, आपण व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. ठीक आहे, तर चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर बघा, लाडक्या बहिणींसाठी काय मोठी गुड न्यूज आहे. लाडकी बहीण योजनेचा ऑगस्टचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. महिना संपायला फक्त काही दिवस उरलेले आहेत. बघा, लवकरच तुम्हाला जो हप्ता आहे तो जमा होणार आहे. त्या संदर्भात बघा काय माहिती मिळालेली आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. गणेश उत्सवाच्या कालावधीत लाडकींच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. हा हप्ता कदाचित लांबणीवर देखील जाण्याची शक्यता आहे. अनेक जे आहेत अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता आता येणार आहे, तेव्हा येणार आहे अशी चर्चा सुरू करे झालेली आहे. बघा, लाडकीचा हप्ता कधी येणार, तर लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार याबाबत कोणतीही माहिती समोर आली नाही. मात्र कदाचित गणेश उत्सवाच्या कालावधीत लाडकीच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. हा हप्ता कदाचित लांबणीवर देखील जाऊ शकतो. गेल्या अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. बघा, लांबणीवर जाण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आणि तसेच तुम्ही पुढे बघा, लाडक्या बहिणींनो, अनेक महिन्यांपासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र येऊ शकतो. बघा, तुम्हाला पंधराशे पंधराशे करून असे हे पैसे जमा होऊ शकतात, एकत्रसुद्धा येऊ शकतो अशी माहिती मिळत आहे सूत्रांकडून. तर लाडकी बहीण योजनेत बघा पुढच्या काही महिन्यात पैसे जमा होणार आहेत. जर हप्ता पुढच्या महिन्यात दिला जाणार असेल तर ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र येणार का, असा प्रश्न देखील विचारला जात आहे. जर ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्र दिले तर महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. बघा, तर महिलांना किती मिळणार आहेत, तीन हजार रुपये. जर दोघी हप्ते एकत्र दिले पंधराशे पंधराशे जर तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील महिलांना, लक्षात ठेवा. तसेच लाडक्या बहिणींना अपात्र लाडक्या ज्या बहिणी आहेत, अपात्र लाडक्या बहिणींवर कारवाई होणार का?
तर पुढे बघा काय महत्त्वाची माहिती आहे. लाडकी बहीण योजनेतून सव्वीस लाखांपेक्षा जास्त महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. आता या महिलांची पुन्हा पडताळणी केली जाणार आहे. त्यातून ज्या महिला अपात्र ठरणार आहेत त्यांचे अर्ज बाद केले जाणार आहेत आणि त्यांच्यावर कारवाई देखील केली जाणार आहे असल्याचे सांगितले जात आहे. महिलांची जिल्ह्यानुसार पडताळणी होणार आहे. अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन या महिलांच्या अर्जांची पडताळणी करणार आहेत. बघा, तर लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, काय मोठी गुड न्यूज आहे. काही संशय असल्याचे प्राथमिक निकष समोर आलेले आहे आणि माहिती व तंत्रज्ञान विभागाने या संदर्भात प्राथमिक माहिती समोर उपलब्ध करून दिल्यानंतर महिला व बालविकास विभागाने ही यादी संबंधित जिल्हा प्रशासनाकडे शारीरिक छाननी सुपूर्द केली आहे. या संदर्भात महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आपल्या एक्स पोस्टवरून माहिती दिलेली आहे. बघा, तर काय माहिती आहे, त्यांनी काय सांगितलेले आहे की जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, या योजनेच्या नियमानुसार पात्र ठरणाऱ्या किंवा याबाबत छाननी प्रक्रियेवर स्तरावर सुरू होणार आहे आणि याबाबत अपात्रता छाननी प्रक्रिया त्याच्यासोबत माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनानुसार योग्य ती कारवाई करण्यात येईल. तसेच पात्र ठरणाऱ्या लाभार्थी यांचा लाभ पुढेही सुरू राहील. बघा, जे पात्र ठरेल त्यांचा लाभ पुढे सुरू असणार आहे. आणि याबाबत बाबा काय माहिती आहे, याबाबत काही माहिती उपलब्ध नसल्याने प्राथमिक माहिती उपलब्ध करून दिली. सुमारे सव्वीस लक्ष राज्यातील लाडक्या बहिणींसाठी जे आहेत त्यांच्यासाठी या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखालील पुढील जी प्रक्रिया आहे ती सुरू आहे. बघा, आणि योजनेचा लाभ जो आहे तो फक्त पात्र लाभार्थ्यांनाच मिळावा यासाठी मोठे प्रयत्न सुरू झालेले आहेत. यामध्ये बघा, जे काही बोगस होते तर ते अपात्र झालेले आहेत. जे बोगस लाभ घेत होते, बोगससुद्धा लाडक्या बहिणी होत्या काही काही, म्हणजे त्यांनी दुसऱ्यांच्या फॉर्म भरून सन पुरुषांनी तेरा हजार पुरुषांनी हा लाभ घेतलेला होता. त्यातर त्या संदर्भात ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी मोठी आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी, लाडक्या ताईंसाठी. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. अतिशय महत्त्वाची मोठी आणि लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर बघा, चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि पटकन सबस्क्राईब करा. बघा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम नवीन आणि लेटेस्ट माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो जमा होण्या होणार आहे. आणि बघा, कोणत्याही प्रकारे काळजी करू नका. जर तुम्हाला आज नाही हप्ता आला एकोणतीस ऑगस्टला तर तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये बघा, सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यातसुद्धा लवकरात लवकर आठ सप्टेंबरपर्यंत हा हप्ता जमा होऊ शकतो अशी माहिती मिळालेली आहे. बघा, कारण आता बघा गणेश उत्सव झाल्यानंतर तुमचं गणपती गौरी विसर्जन असणार आहे. नंतर बघा बकरी मिलाद आहे, बहुतेक असे सण आहेत, त्या सणाचे औचित्य साधून नंतर लाडक्या बहिणींना जे आहेत ते पैसे जमा होणार आहेत. त्याप्रकारे ही सर्वात मोठी बातमी आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, कोणत्याही प्रकारे अफवांवर तुम्ही विश्वास ठेवू नका. तुम्हाला हे पैसे वेळेवर जमा व्हावेत तर शा शासनाला विनंती आहे की शा शासनाने जे पैसे आहेत ते लाडक्या ताईंना वेळेवर जमा करावेत. आणि बघा जो आता जुलै महिन्याचा हप्ता जुलै महिन्यामध्येच मिळावा, जून महिन्याचा हप्ता जून महिन्यामध्येच मिळावा असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये हो म्हणून पाठवा किंवा नाही म्हणून पाठवा. तर अशा प्रकारे ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि ज्यांना ज्यांना काही शंका असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवनवीन आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते, त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला. आणि ज्यांना ज्यांना काही विचार असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. जास्तीत जास्त महिलांना रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला, कारण जी महत्त्वाची माहिती असते तीच तुमच्याकडून मिस होऊन जाते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. लाडक्या ताईंनो, लाडक्या बहिणींनो, जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, कारण तुम्हाला पुढे अजून एकवीसशे रुपयेसुद्धा मिळणार आहेत. परंतु आता सध्या तरी तुम्हाला पंधराशे रुपयाचे हप्ता जो आहे तो वितरित होणार आहेत आणि युद्ध पातळीवर ही प्रक्रिया सुरू असल्याकारणाने कोणीही आता लाडक्या बहिणींना वंचित राहू देणार नाही. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणींना हे पैसे आम्ही जमा करणार आहोत. सर्वात मोठी खुशखबर आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि ज्यांना ज्यांना काही विचार असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.